आज मी माझ्या आईच्या केसांचं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता तिचे केस किती लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ आणि सिल्की आहेत आणि हे फक्त घरगुती उपायाने झालेले आहेत, जो की आज उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्हीही केसांसंबंधित सर्व समस्या दूर करू शकता आणि असे लांब सडक, काळेभोर, दाट केस तुमचेही होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. एकही स्टेप मिस झाली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही, कारण की सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एकही रुपया तुमचा खर्च होणार नाही, घरातीलच वस्तूंचा आपण वापर करणार आहोत आणि त्यासोबतच अगदी पाच मिनिटात हा आपला उपाय तयार होतो. त्यामुळे स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं, पातेलं घ्यायचं. त्यामध्ये साधारण एक दीड चमचा आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहेत. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात मेथी दाणे मिळतात, अगदी आपल्या घरीही असतात, त्यामुळे एक दीड चमचा मेथी दाणे घ्यायचे. त्यानंतर बघा आपल्याला एक चमचा इथे वापरायची आहे मोहरी. अगदी आपल्या मसाला डब्यात जी मोहरी असते ना, तर तीच आपल्याला मोहरी इथे वापरायची आहे. साधारण एक चमचाभर एवढी घ्यायची, अंदाजेच जरी घेतलं प्रमाणाची काही एवढी आवश्यकता नाही आणि त्यासोबत तुम्ही याला कमी जास्त देखील तुमच्याप्रमाणे करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे पाणी. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, साधारण दोन कप पाणी यामध्ये टाका. आणि त्यानंतर बघा इथे आपण जे पाणी टाकलेलं आहे ना, ते नॉर्मल आपल्याला प्यायचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यासोबतच इथे आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे गॅसवरती, मीडियम गॅसवरती ठेवा किंवा लो गॅसवरती जरी ठेवलं तरी चालतं. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर आता या पाण्याला चांगली एखाद उकळी येऊपर्यंत आपण कांदा कट करून घेऊयात. तर बघा कांदा पाचोळा काढून मी स्वच्छ केलेला आहे. अगदी छोटासा कांदा आपल्याला वापरायचा आहे. हे आपण एका व्यक्तीसाठी बनवत आहोत, तुम्हाला जर एक दोन व्यक्तीसाठी हवं असेल तर तुम्ही याला जास्त जरी बनवलं तरी चालतं. कांदा थोडासा बारीक कट करून घ्या. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे जवस. जवस देखील मी ते एक चमचाभर घेतलेला आहे. जवस आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर ठरतं. अगदी जवस तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने केसांवरती वापरू शकता. जवस खाण्यामध्ये किंवा जवस तुम्ही असं केसांवरती जरी लावलं ना तर याचे भरपूर असे फायदे आहेत. तर साधारण एक चमचाभर जवस आपल्याला घ्यायचा आहे. भाजलेलं जवस नाही घेतलं तर अजूनच चांगलं असेल तर घेऊ शकता, पण न भाजलेलंच चांगलं. तर बघा आता हे जवस एक चमचाभर मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे, जे आपण गॅसवरती ठेवलं होतं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची अगदी सात आठ पानं मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून. आणि बघू शकता अगदी सहज घरामध्ये मिळणाऱ्या वस्तूच आपण वापरत आहोत. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कोरफड. तुमच्याकडे जर फ्रेश कोरफड नसेल ना तर जे जेल मिळतं ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण क्रे फ्रेश जे कोरफड असते ते अजूनच चांगली. तर याला मी थोडंसं असं कट करून घेत आहे. आपल्या केसांना रुक्ष झालेले केस जे असतात ना त्याला स्मूथ अँड सिल्की करण्यासाठी कोरफड खूप कामी येते आणि त्यासोबतच अगदी आपल्या घरी असते देखील, त्यामुळे इथे नक्की याचा वापर करा.
तर थोडी कोरफड मी अशी कट करून घेतलेली आहे. आता बघा पाण्याला चांगलीच उकळी आलेली आहे. तर गॅस मी थोडा लो केला, मीडियम गॅसवरती याला मी उकळलं होतं. अजून थोडा वेळ आपण याला उकळू देऊ, म्हणजे पाण्याचा कलर जो आहे ना तो थोडासा पिवळसर होतो आणि या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित यामध्ये शिजल्या जातात. तर मेथी दाण्याला थोडा वेळ लागतो यामध्ये शिजायला, बाकी लवकर शिजतात. तर आता मी गॅस जो आहे तो असा थोडासा लो केलेला आहे आणि आता थोडं अजून पाणी पिवळसर होईपर्यंत आपण याला गरम करूयात. आणि हे तुम्हाला रोज रोज करायची अजिबात गरज नाही, एकदा करून जरी ठेवलं तरी भरपूर दिवस वापरू शकता. त्यासोबतच याला वेगवेगळ्या पद्धतीने कसं वापरायचं ते आपण बघणार आहोत, त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आता पाणी चांगलं पिवळसर झालेलं आहे, मी गॅस बंद केला. त्यानंतर आता हे भांडं आपल्याला खाली घ्यायचं आणि याला आपण गाळून घेणार आहोत. तर गाळून घेतल्यानंतर यामध्ये लिक्विड आणि यामधील ज्या वस्तू आहेत त्या अशा वेगळ्या होतात, तर त्या दोन्ही आपण वापरणार आहोत. यामधील एक थेंबही वाया जाऊ द्यायचा नाही, एवढं उपयुक्त आहे हे. अगदी केसांसाठी तुम्ही अमृता समान म्हणू शकता याला, एवढं फायदेशीर ठरतं. तर बघा आता लिक्विड मी काढून ठेवलं. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्ण जे मिश्रण आहे खालचा भाग तो आपण यामध्ये काढणार आहोत. खूप गरम असेल तर एका वाटीमध्ये काढून ठेवा आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं तरी चालतं. आणि आता आपण चांगलं याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि फुगून ह्या वस्तू थोड्याशा जास्त होतात, सुरुवातीला किती कमी होत्या. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला इथे लागणार जे आहे ना ते कांदा, कढीपत्ता आणि कोरफड, तर ते आपण या मिक्सरच्या भांड्यातच टाकणार आहोत इतर वस्तूसोबतच. आणि यावरती झाकण लावून याला चांगलं फिरवून घ्यायचं. यामध्ये दो दोन तीन थेंब तुम्हाला जर हे पाणी टाकायचं असेल, लिक्विड जे आपण बाजूला काढलेलं आहे ते टाकलं तरी चालतं. याला चांगलं एकजीव करून बारीक करूपर्यंत असं चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. लगेचच बारीक होतं कारण की याला चांगलं आपण शिजवून घेतलं होतं, पूर्ण वस्तू छान फुगल्या होत्या. आणि आता ही पेस्ट बघा भरपूर अशी तयार झालेली आहे. अगदी मीडियम जे केस असतात ना तर त्याच्यासाठी पेस्ट पुरेशी होते, किंवा लांब जरी केस असतील ना तरी हे पुरेशी होते. तर एका वाटीमध्ये आता ही पेस्ट काढून घेऊया. थोडीशी पेस्ट गरम आहे तर याला आपण थोडं रूम टेम्परेचरवरती आल्यावरच वापरणार आहोत. लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा जे केसांसंबंधी समस्या येतात त्या तर एकतर पौष्टिक आहार न घेतल्यामुळे केस डॅमेज होतात आणि त्यासोबतच खूप गरम पाणी, गरम तेल वापरल्यामुळे देखील केस खराब होतात. तर या गोष्टीची काळजी घ्यायची. आता बघा या पेस्टमध्ये ना मी थोडं खोबरेल तेल टाकलेलं आहे, कोकोनट ऑइल, जास्त नाही, अगदी अर्धा चमचा किंवा सात आठ थेंब खोबरेल तेल टाकायचं. आणि याला थोडंसं आपण पातळ केलेलं आहे, अगदी तुमच्यानुसार याला थोडं पातळ करायचं, जास्त पातळ नाही करायचं, अगदी हे केसांवर लावल्यावर गळणार नाही याची खात्री घ्यायची. आणि त्यानंतर बघा आता हे जे लिक्विड आहे हे देखील थोडं थंड नॉर्मल झालेलं आहे, तर याला मी एका स्वच्छ बॉटलमध्ये काढणार आहे. तर काय होतं, स्वच्छ बॉटलमध्ये काढून घ्यायचं आणि याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अगदी पंधरा दिवस महिनाभर वापरू शकता. आणि हे तुम्ही अगदी केसांसाठी म्हणू शकता घरच्या घरी एक टोनर सीरम सारखं याला तुम्ही वापरलं तरी चालतं, याचा रिझल्ट खूप चांगला येतो. या सगळ्या गोष्टी कधी कुठे कसं वापरायचं ते आपण बघणारच आहोत. तर बघा लिक्विड बॉटलमध्ये काढून थोडंसं उरलेलं आहे तर ते मी वाटीमध्ये घेतलेलं आहे. आणि आता हे कसं वापरायचं बघूयात. तर हे लिक्विड जे आहे ना तर यामध्ये बघा डायल्यूट करण्यासाठी मी थोडं पाणी टाकते आणि यामध्ये तुम्ही शॅम्पू टाकून केस धुण्यासाठी याचा वापर करू शकता. जर तुम्हाला लगेचच केस धुवायचे असतील तर, किंवा वाटीत तसंच पाणी ठेवा, एक दोन दिवसानंतर धुवायचे असतील फ्रीजमध्ये वाटी ठेवून द्या आणि यामध्ये शॅम्पू टाकून जेव्हा केस धुवायचे असतील त्यावेळेस केस धुवा. खूप छान केस स्वच्छ होतात. नाहीतरी आपण थोड्या पाण्यामध्ये शॅम्पू टाकून केस धुतो आणि सॉफ्ट शॅम्पू वापरा जेणेकरून ना केस डॅमेज होत नाही. आणि तुम्हाला कोणता शॅम्पू वापरावा हा प्रश्न पडला असेल तर कॉमेंटमध्ये विचारा, मी त्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवेल. आणि आता बघा हे जे लिक्विड आपण काढलेलं आहे ना हे कसं वापरायचं, तर केसांच्या मुळाशी केसांवरती तेल लावल्यासारखं याला लावायचं आणि केस धुण्याच्या एक दोन तासा अगोदर हे लावायचं आणि त्यानंतर आपण जो शॅम्पू तुम्हाला मी दाखवलं त्याने केस धुवायचे, म्हणजे खूप छान केस स्वच्छ होतात. आणि हे जे केसांवरती आपण लावतो ना यामुळे पूर्ण स्काल्प खूप छान नरिश होतो. चांगलं हळूहळू मालिश करायची म्हणजे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. स्काल्प चांगला नरिश झाल्यानंतर आपण बघू शकता केस गळती हळूहळू कमी होते, कोंडा असेल तर कोंडा निघून जातो. तर याला तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा का होईना नक्की वापरा केस धुण्या अगोदर. आणि त्यानंतर आता ही पेस्ट बघा कशी लावायची, थोडं थोडं केसांमध्ये पार्टेशन करत पेस्ट लावून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर पेस्टचा कलर थोडासा काळसर झालेला आहे तर काहीच हरकत नाही, याला असं लावून घ्यायचं. माझ्याकडे सुरुवातीच्या क्लिप मिस झाल्या त्यामुळे तुम्ही बघू शकता मी पेस्ट अगोदर अशी लावली होती. व्यवस्थित केसांवरती केसांच्या मुळाशी याला असं लावायचं, खूप छान निरोगी केस होतात. एक दोन तास ठेवायचं आणि त्यानंतर केस धुवून टाकायचे. केसामध्ये अजिबात ही पेस्ट राहत नाही. मला लांब केस आवडत नाहीत म्हणून मी नेहमी केस कट करते, पण माझे केस तुम्ही बघू शकता खूप दाट आहेत, स्मूथ अँड सिल्की देखील आहेत. केसांना खूप वाढ आहे, मी सारखं हेअर कट करत राहते, त्यासोबतच एकही पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही. तर हे आहे माझ्या आईच्या केसांचं सिक्रेट, ज्यामुळे तुमच्या केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.